एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवलंय. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष. ढेकणाला कधी आव्हान नाही देत. ढेकणं अशी अंगठ्याने चिरडायची असतात. त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय, मग त्यांनी सांगितलं माझ्या नादाला लागू नका. रे तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कुवतीचा तू नाहीच आहेस.
महाराष्ट्रात राजकीय कबर सुरू अशी टीका केली एकदम खालच्या पातळीवर.
असं आहे की उद्धवजींचा डोक्यावरचा ताबा सुटलेला आहे, ते अत्यंत फ्रस्ट्रेटेड आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहेत, मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत. किमान एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो तर त्याला फार उत्तर द्यायचं नसतं. पण हे भाषण करून जे अमित शहांनी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब, आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं.
सचिन वझे यांनी म्हटलं की माझी नार्को टेस्ट करा, अनिल देशमुख पीए कडनं पैसे घेत होते असं थेट आरोप त्यांनी.
सचिन वझे.
असं आहे की मी पण माध्यमातून हे बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही आणि मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले 2 दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.
देवेंद्रजी, हिंदी में.
टिप्पणी की है.